नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट 11व्या हप्त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर यामध्ये जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता होता तो लाडकी बहिणींच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित झालेला नाही व वितरित झालेला नव्हता. तर यामध्ये जे काही लाडकी बहिणीसाठी जे काही पात्र महिला आहेत अशा महिलांसाठी हा महत्त्वाचा अपडेट आहे. तर अशाच प्रकारची ladki bahin yojana असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असेल यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, इथे पाहूया, जास्त वेळ न घालवता तुम्ही थंबनेल तर पाहिलाच असेल. ladki bahin yojana, ladki bahin मे महिन्याचा 11वा हप्ता येणार की नाही जाणून घ्या. तर यामध्ये बहुसंख्य महिलांचा जो काही मे महिना पूर्ण होऊन गेलाय, मे महिना सरून गेलाय, तरीही काही महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता अजूनही वितरित करण्यात आलेला नाही. कारण याचं मुख्य कारण असं होतं की जो काही निधी असतो तो निधीची जी काही तुर्तता होती, उपलब्धता होती ती झालेली नव्हती. त्यामुळे जो काही लाडकी बहीणसाठी योजने पात्रसाठी ज्या काही महिला होत्या तर अशा महिलांच्या खात्यामध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता वितरित झालेला नव्हता. परंतु लवकरच जे काही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता लवकरच वितरणास सुरुवात होणार आहे. आणि जे काही महिला इतर महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील, बँकेचे प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करून घ्यायचे. जो काही मे महिन्याचा 11वा हप्ता आहे तो लवकरच वितरित करणार आहे, तुमच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. परंतु जो काही 12वा हप्ता आहे तो 12वा हप्ता कधी वितरित होईल याची अजून कुठल्याही प्रकारची तारीख येथे देण्यात आलेली नाही. पण 12वा हप्ताही तुमच्या खात्यामध्ये लवकरच वितरित होईल अशी शक्यता आहे. परंतु जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांच्या खात्यामध्ये पडण्यास सुरुवात झालेली आहे. मंडळी, अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे लाडकी बहीण योजनेबद्दल तो महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.